जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता योजना व छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीच्या पंधरवडा कार्यक्रम अंतर्गत माननीय पालकमंत्री श्री प्रकाश आबिटकर साहेबांनी व जिल्हाधिकारी माननीय अमोल येडगे यांनी केलेल्या आवाहनानुसार पाच जुलै एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रमानुसार समन्वयक अधिकारी म्हणून विभागीय कृषी सहसंचालक माननीय श्री बसवराज मस्तोळी यांचं स्वागत मंडळ कृषी अधिकारी प्रकाश फाळके यांनी केलं. त्यानंतर होस्ट फार्मर यांना ट्रॅक्टरमध्ये बसवून स्वतः त्याच सार सारथ्य साहेबांनी केलं. त्यानंतर कृषी सखी व महिला शेतकरी यांनी औक्षण केलं. त्यानंतर सोयाबीन प्लॉटवर माननीय साहेबांनी रोग व कीटकनाशक विषयी तांत्रिक मार्गदर्शन केलं. त्यानंतर पावसास सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांना गुऱ्हाळघरमध्ये मार्गदर्शन करताना माननीय साहेबांनी सर्व बाबीविषयी मार्गदर्शन सुमारे तीन तास उभे राहून केलं. यामध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या सर्व अडीअडचणी, सर्व प्रश्न यांना इतकी समर्पक उत्तरं दिली, त्याला शेतकऱ्यांनी पण उत्स्फूर्त दाद दिली. त्यानंतर गणेशवाडी सुरेश शिरगाव यांनी सेंद्रिय शेतीविषयी मार्गदर्शन केलं. माननीय साहेबांच्या हस्ते हेक्टरी एकशे पंचवीस टन उत्पादन पीक स्पर्धेच्या घडी माहिती पत्रिकेचं विमोचन केलं. त्यानंतर कृषी सखी महिला यांनी दर्श दशपर्णी अर्क कसे तयार करायचं याविषयी प्रत्यक्षात प्रात्यक्षिक करून दाखवला. त्यानंतर गणेशवाडी येथील राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन योजनेमधून शेतकरी गटाला प्रात्यक्षिक करण्याकरिता बॅरलचे वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रम सूत्रसंचालन उपकृषी अधिकारी संजय सुतार यांनी केला, तर नियोजन सहाय्यक कृषी अधिकारी प्रवीण बनसोडे व आत्मा ए टी एम का कार्तिक कुमार पाटील यांनी केलं. अध्यक्षस्थानी सरपंच सौ संगीता शिंदे होत्या. यावेळी कवठे गुलंद कार्यक्रमासाठी उपस्थित प्रथम नागरिक सुनील संकपाळ, ग्रामपंचायत सदस्य किरण संकपाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य भाऊसो शिरढोणे, महावीर तकडे, देशी वान बीज बँक अध्यक्ष शमशाद बी पठाण शेडशाळ, दत्त कारखान्याचे संचालक निजाम निजामसो पाटील, जय भारत पाणीपुरवठ्याचे संचालक मगदूम बीज बँकेचे अध्यक्ष शमशाद बी पठाण, सचिव वैशाली संकपाळ, त्याचबरोबर सुरेखा मानकापुरे, अक्काताई मगदूम, जयश्री शिरढोणे, शेवंती चौले, सुनंदा चौले, शर्मिला केरपाळे, भारती केरपाळे व ग्रामस्थ उपस्थित होते. गणेशवाडी गावातून गणेश सहकारी पाणीपुरवठा चेअरमन विजयकुमार गाताडे, गणेश विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन तथा संचालक आप्पासाहेब मडिवाळ, अमर सेवा सोसायटीचे माजी चेअरमन धडपाल अण्णा खोत, सलीम कोरबू, कुमार म्हैसाळे, अनिल मानकापुरे, गजानन मधुकर गाताडे, अमर सोसायटीचे माजी चेअरमन संजय उदगावे, महावीर बिरनाळे, विश्वनाथ गाताडे उपस्थित होते.
कवठे गुलंदच्या सदस्या बाबासाहेब पाटील, राजेंद्र डवरी, विवेकानंद पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन अशोक पाटील, कृषी सखी सुनंदा भेळवंडे, बसवेश्वर पाणीपुरवठा मंडळाचे चेअरमन सागर किडगाळे, विजय कृष्णा पाणीपुरवठ्याचे मंडळाचे चेअरमन गौतम कांबळे, श्री दत्त सेवा सोसायटीचे चेअरमन प्रकाश भेंडावळे, कृष्णा व्हॅली सहकारी संस्थेचे चेअरमन राजेंद्र जांभळे, पशुसखी दीपाली मगदूम, महिला बचत गटाच्या सी आर पी सरिता जगताप, ग्रामसंघाच्या अध्यक्षा मनीषा राजमाणे, माजी सभापती बाबासाहेब आरबाळे, आशा वर्कर अश्विनी कांबळे, पूजा पाटील, शारदा जगताप, माजी ग्रामपंचायत सदस्य राणी पकाली, कृष्णामाई सेवा सोसायटीचे चेअरमन बळगोंडा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.